नमस्कार.
नमस्कार.
अ, उपोषणाला बसण्याचं कारण?
मी संपतराव दगडू धेंडे, माजी पंचायत समिती सदस्य बार्शी, मुक्काम पोस्ट सिद्धार्थनगर वैराग. वैराग नगर पंचायतीच्या कार्यालयासमोर उपोषण बसण्या बसण्याचे कारण एकच, ज्या कालखंडात ग्रामपंचायतीची वैराग नगरपंचायत झाली, शासनाच्या जी आर प्रमाणाने वैराग ग्रामपंचायतीचे कर्मचारी नगरपंचायतीमध्ये विलीन करीत असताना जे शासनाने जे निकष अटी नियम लावून दिले आहेत त्याप्रमाणे जे काही कर्मचारी भरले गेले विभाग आयुक्तांनी त्या कर्मचाऱ्याचे एक दोन वर्ष पंचवीस आठ दोन हजार बावीस पासून मी त्यांची कागदपत्र मागतो म्हणे. त्यात आणि तेवीस विषय आहेत, त्या तेवीस विषयाचा स- एक दीड वर्ष दोन वर्ष झालं झटतोय, पण नगरपंचायत काय कार्यालयात का कागदपत्र त्या द्यायला देण्यास तयार नाही. मग मी दोन वर्ष असं जे ह्याच्या पूर्वी एक उपोषण केले तरी सुद्धा दिलं नाही. पण आजचं जे उपोषण आहे, माझ्या ज्या मागण्या आहेत त्या त्या मागण्याप्रमाणे त्यांनी येस तर अगर नो तर म्हणावं काय बी असेल ते मला त्यांनी माझ्या उपोषणाच्या नोटिसाप्रमाणे त्यांनी मला लेखी उत्तर द्यावे म्हणे. जर नसेल दिले, नाहीच दिले तर जी काय असेल ते शेवटपर्यंत मग जे काय घडेल त्याला सर्वस्व जबाबदार नगरपंचायत संबंधित अधिकारी जबाबदार राहतील.